हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या A B K help YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर तुमचा इंस्टाग्रामचा पासवर्ड विसरला असाल किंवा तुम्हाला जर माहीतच नसेल इंस्टाग्रामचा पासवर्ड काय आहे, तर मित्रांनो तेच आपण आज जाणून घेणार आहोत की तुम्ही जर विसरला असाल इंस्टाग्रामचा पासवर्ड किंवा तुम्हाला माहीतच नसेल तर तेच आपण कशाप्रकारे इंस्टाग्रामचा पासवर्ड माहीत करून घेऊ शकतो हे आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला समजेल की इंस्टाग्रामचा पासवर्ड कशाप्रकारे रिकवर करता येईल. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला इंस्टाग्राम ॲप ओपन करावी लागेल. इंस्टाग्राम ॲप ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या आय डीचं इथं प्रोफाईल आयकन दिसेल, त्या त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं मेनू बार दिसेल, म्हणजेच की तीन लाईन दिसतील, त्या तीन लाईनला क्लिक करा. त्या तीन लाईनला क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं सेटिंग अँड प्रायव्हसी हे हे ऑप्शन दिसेल, या ऑप्शनला क्लिक करा. या ऑप्शनला क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथे दिसेल अकाउंट सेंटर. अकाउंट सेंटरवर गेल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथे दिसेल पासवर्ड अँड सेक्युरिटी, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला एक काम करून घ्यायचं आहे, म्हणजेच की मित्रांनो सेक्युरिटी चेकअप या ऑप्शनवर जा. या ऑप्शनवर गेल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं काय ऑप्शन दिसतील, पासवर्ड, ईमेल आणि फोन नंबर. मित्रांनो, तुम्ही जर इथं ईमेल अटॅच केलेला असेल तुमच्या आय डीला तर तुम्ही मित्रांनो तुम्हाला ईमेल अटॅच करण्याची आवश्यकता नाही. आणि मित्रांनो, तुम्ही जर मोबाईल नंबर अटॅच केलेला असेल तर मित्रांनो ही जी प्रोसेस आहे तुम्हाला करण्याची आवश्यकता नाही. मित्रांनो, तुम्ही जर मोबाईल नंबर अटॅच केलेला नसेल तर तुम्हाला इथं मोबाईल नंबर अटॅच करावा लागेल. त्यासाठी मित्रांनो मोबाईल नंबरवर क्लिक करा आणि तुमचा इथं नंबर ॲटोमॅटिक येईल आणि तिथं नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथे एंटर कोड म्हणजेच की मित्रांनो जे ओ टी पी येईल ते ओ टी पी इथं तुम्हाला टाकावी लागेल. बघा मित्रांनो, O T P O T P आलेले आहे, मी ओ टी पी टाकतो, ओ टी पी टाकतो आणि नेक्स्ट करतो. तुम्ही पण मित्रांनो तुमच्या मोबाईल जर ओ टी पी येईल ती टाका आणि नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथे दिसेल your phone number has been updated, इथं डन करा. डन केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुमचा इथं मोबाईल नंबर लिंक म्हणजेच की अटॅच झालेला आहे, तर तुम्ही इझिली तुमचा पासवर्ड चेंज करू शकता, म्हणजेच माहीत करून घेऊ शकता. त्यासाठी मित्रांनो फिनिश लेटरवर क्लिक करा, रिमाइंड मी लेटरवर क्लिक करा, बॅक या. बॅक आल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुमच्या प्रोफाईलवर या. प्रोफाईलवर आल्याच्यानंतर बघा इथं मेनू बार दिसेल, त्या मेनू बारवर म्हणजेच की तीन लाईनवर क्लिक करा. तीन लाईनवर क्लिक केल्याच्यानंतर सेटिंग सेटिंग अँड प्रायव्हसी या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर अकाउंट सेंटरवर जा. अकाउंट सेंटरवर गेल्याच्यानंतर तुम्हाला इथे दिसेल पासवर्ड अँड सेक्युरिटीवर क्लिक करा. पासवर्ड अँड सेक्युरिटीवर क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथे दिसेल चेंज पासवर्ड, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं तुमची प्रोफाईल दिसेल, त्या प्रोफाईलवर क्लिक करा. त्या प्रोफाईलवर क्लिक केल्याच्यानंतर चेंज पासवर्ड असं तुम्हाला काही पॉपअप शो होईल, म्हणजेच की काही इंटरफेस दिसेल, करंट पासवर्ड, न्यू पासवर्ड आणि रिटाईप न्यू पासवर्ड असं तुम्हाला दिसेल. पण मित्रांनो, तुम्हाला जर पासवर्ड आत्ताचा काय आहे ते माहीतच नाही तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला फॉरगेट your password या ऑप्शनवर क्लिक करावं लागेल.
फॉरगेट your password या ऑप्शनवर क्लिक करा. जसं मित्रांनो तुम्ही या ऑप्शनवर क्लिक कराल तर तुमच्या मोबाईल नंबरवर एक लिंक जाईल. बघा मित्रांनो, लिंक आलेली आहे, त्याला ओपन करा. तुम्हाला जे मॅसेज आलेला आहे त्याला ओपन करा. ओपन केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला टॅब दिसेल इथं, tap to reset your Instagram password यावर क्लिक. बघा ही लिंक आहे, या लिंकवर क्लिक करा. या लिंकवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथं काही ब्राउझर दिसतील. तुम्हाला जो ब्राउझर आवडतो तो ब्राउझरवर तुम्ही क्लिक करा. जसं की मी क्रोम ब्राउझरवर क्लिक करतो. क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला डायरेक्टली असं इंटरफेस दिसेल, क्रिएट अ स्ट्रॉंग पासवर्ड. मित्रांनो, तुम्हाला जो पासवर्ड इथं टाकायचा आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, तो पासवर्ड इथं तुम्ही टाकू शकता. म्हणजेच की मित्रांनो, तुमचा मागचा पासवर्ड काय होता हे तुम्हाला माहीत नाही, म्हणून इथं मित्रांनो न्यू पासवर्ड तुम्हाला क्रिएट करावा लागतो. बघा मित्रांनो, मला जो पासवर्ड टाकायचा आहे तो मी इथं पासवर्ड टाकत आहे आणि वरच्या बॉक्समध्ये जो पासवर्ड तुम्ही टाकलेला आहे तोच पासवर्ड खालच्या बॉक्समध्ये टाका. री-एंटर करा आणि रिसेट your password या ऑप्शनवर क्लिक करा. तर मित्रांनो, मला या आय डीचा पासवर्ड माहीत असल्यामुळे रिसेट पासवर्डवर क्लिक करणार नाही. मित्रांनो, तुम्हाला माहीत नाही तर तुम्ही रिसेट पासवर्डवर क्लिक करा आणि लगेच तुमचा पासवर्ड रिसेट होईल मित्रांनो. तर मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम I डीचा पासवर्ड जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि असेच याच रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला याच प्रकारे व्हिडिओ पाहता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.